Vasundhara News, आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.
ही अतिशय आनंदाची गोष्ट आहे की शिवसेनेच्या मुख्य नेतेपदी राज्याचे माजी मुख्यमंत्री आणि आताचे उपमुख्यमंत्री श्री एकनाथराव शिंदेजी यांची निवड झालेली आहे. खरं म्हणजे हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या तत्वावर चालणारी शिवसेना ही शिंदेजींची शिवसेना आहे आणि श्रद्धेय बाळासाहेब ठाकरेंचा विचारांचा वारसा हा एकनाथराव शिंदेजी आणि त्यांच्या शिवसेनेजवळ आहे. त्यामुळे त्यांची निवड होणं हे स्वाभाविक आहे. मला असं वाटतं की एक अतिशय उत्तम निर्णय हा त्यांच्या पक्षाने घेतलेला आहे. मी भारतीय जनता पक्षाच्या वतीनं श्री एकनाथराव शिंदेजी यांचं मनापासून अभिनंदन करतो.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.